नमस्कार, जय शिवराय. आपल्या पुनश्च एकदा new textile market wholesale sari डेपोमध्ये पुनश्च एकदा हार्दिक स्वागत. चला तर आज पूर्ण कलेक्शन आपण बघणार आहात. तर कमीत कमी काय रेंजपासून साडी आपल्याकडे ऑफर तर तुम्ही ऐकलेलीच आहे, टेन टू फिफ्टी पर्सेंट आहे, काय जोडी ऑफर आहे, पाचशे तीन, सहाशे तीन, नऊशे दोन अशा वेगवेगळ्या प्रकारचे तर ऑफर आपण बघितलेले आहे. तर आपल्याकडे आता कमीत कमी थर्टी फाय म्हणजे पस्तीस रुपयापासून चालू आहे. ती पण साडी दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, हे बघा, हे पस्तीस रुपयाला असे कलर कॉम्बिनेशन वगैरे येतील. हे बघू शकता, ओनली मात्र पस्तीस रुपयामध्ये हे कलेक्शन येणार आहे. यानंतरचं तुम्हाला मी कलेक्शन दाखवणार आहे. पुढचं कलेक्शन म्हणजे रोज वापरायची साडी आपल्याकडे सेव्हन्टी रुपीज ओनली मात्र सत्तर रुपयाला मिळणार आहे तुम्हाला. हे बघू शकता, हे सत्तर रुपयाला एक साडी दाखवतो तुम्हाला खोलून. हे बघू शकता, सत्तर रुपयाला. जे मार्केटला दोनशे ते अडीचशे रुपये सिंगल विकतात ते आपल्याकडे बघा सत्तर रुपयाला मिळणार आहे रोज वापरायची साडी. कलर चार्टला काही कमी नाही. हे बघू शकता कलर चार्ट, अशा टाईपचे कलर चार्ट येतील. अशा टाईपचं जेवढं काय भरपूर कलेक्शन पाहिजे तुम्हाला सर्व कलेक्शन तर मिळणारच आहे आणि तुम्हाला मी दाखवणार आहे. यानंतरचं कलेक्शन आपण बघणार आहे. हे पाहू शकता, हे मार्केटला ॲक्च्युली टर्की सिल्क अडीचशे ते तीनशे रुपये टर्की सिल्क असतं, ते आपल्याकडे केवळ मात्र दीडशे रुपयाला मिळणार आहे टर्की सिल्क. हे बघा, हे फक्त आणि फक्त दीडशे रुपयाला टर्की सिल्क मिळणार आहे. हे बघू शकता, यात कलर चार्ट पण बघू शकता तुम्ही, असं सॉफ्ट एकदम मटेरियल सॉफ्ट येणार आहे. या टाईपचं कलर चार्ट येणार आहेत, या पद्धतीचे कलर चार्ट येणार आहे. कलर चार्टला कमी नाही, आपण एक नॉर्मल म्हणजे आपल्याकडे जे प्रॉपर चार कलर आहेत ते दाखवतोय. तुम्ही जेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढी क्वांटिटी तुम्हाला तर आज मिळणारच आहे. तरी बघू शकता अशा टाईपचे कलर चार्ट आहेत. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघू शकता, हे असं सिल्कमध्ये, हे असं सिल्क कलेक्शनमध्ये मिळणार आहे या टाईपचं. हे बघू शकता, हे सर्व कॅटलॉग पीस आहेत. अशा टाईपचे कॅटलॉग पीस मिळणार आहे तुम्हाला. हे बघू शकता, हे असं. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघू शकता, हे सिंगल प्राईज मार्केटला तुम्ही बघू शकता, कपडा वगैरे पूर्ण वेटलेस कपडा आहे. हा वेटलेस तीनशे साडेतीनशे रुपये विकतात, ते आपल्याकडे जोडी ऑफरमध्ये फक्त आणि फक्त पाचशेत दोन. हे बघू शकता, ऑल साडी अशी येते. यानंतरची एक प्रिंट दाखवतो तुम्हाला, पूर्ण ऑल डिजिटल प्रिंटमध्ये येणार आहे. हे बघू शकता, हे पूर्ण डिजिटल प्रिंटमध्ये येणार आहे. या पद्धतीचं कलेक्शन आहे. आणि आपल्याकडे सिंगल कलर आता गणपती वगैरे आलेला आहे, त्या हिशोबाने आपण पूर्ण हे व्हिडिओ कव्हर करणार आहे. सिंगल कलर पाहिजे असेल तर ऑर्डर करून मिळणार आहे तुम्हाला. कुठली म्हणजे साडी तुम्हाला बघित आवडली तर त्यात सिंगल कलरमध्ये ऑर्डर करून मिळणार आहे. त्याचं पण कलेक्शन तुम्हाला मी दाखवणारच आहे. हे बघा, अशा टाईपचे कलर चार्ट आहेत या टाईपचे. ह्याच्यात तुम्ही कुठली साडी बघितलं तर सिंगल कलर पण मिळणार आहे. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे.
हे बघू शकता, हे अशा टाईपमध्ये कॅटलॉग पीसमध्ये, हे कॅटलॉग पीस या पद्धतीचं कॅटलॉग पीस मिळणार आहे. साडेचारशे पाचशे रुपये कॅटलॉग पीस आहे. हे मात्र केवळ सहाशेमध्ये दोन मिळणार आहे तुम्हाला. हे सहाशेला दोन, फक्त सहाशेला दोन. होय, हे सहाशेला दोन मिळणार आहे तुम्हाला. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघू शकता, आता पंधरा ऑगस्ट आलेलं आहे. ते पंधरा ऑगस्टमध्ये व्हाईट कलेक्शन तर तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलाच आहे. यात पण बघू शकता व्हाईट कॉम्बिनेशन. हे बघू शकता, हे सातशेत दोन, हे लिलनमध्ये, हे कॉन्ट्रास्ट येईल, पूर्ण पदर कॉन्ट्रास्ट येईल, ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येणार आहे. या पद्धतीचं कलेक्शन मिळणार आहे तुम्हाला. हे बघू शकता, हे पूर्ण all over flower design, butterfly, हे बटरफ्लाय डिझाईन मिळणार आहे तुम्हाला या पद्धतीचं. हे ऑल डिझाईन मिळणार आहे. आणि यानंतर हे कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज मिळणार आहे. हा कलर चार्ट तुम्ही बघू शकता, कलर चार्टला कमी नाही. अशा टाईपचं कलेक्शन भरपूर व्हरायटी मिळणार आहे तुम्हाला. आणि शॉपमध्ये तुम्हाला ॲड्रेसवर दिलेलाच आहे, एक शॉपमध्ये व्हिजिट पण करू शकताय. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे सॉफ्ट सिल्कमध्ये, कॅटलॉगमध्ये. हे बघू शकता, हे कॅटलॉग डिजिटल प्रिंटमध्ये आपल्याला पूर्ण आता काय आपण आज पूर्ण व्हिडिओ हेवीचा कव्हर करणार आहे. आपल्याकडे कमीत कमी तर थर्टी फायपासून साडी तर आहेत, thirty five hundred two hundred असेच आपण तर कलेक्शन पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. थोडंसं आता हेवी कलेक्शन बघू. बरेच कस्टमर विचारतात, दादा आपल्याकडे हेवी कलेक्शन नाही का? हो आहे ना, हेवी कलेक्शन पण मिळणार आहे. हे बघू शकता, हे डिजिटल प्रिंटमध्ये सॉफ्ट मटेरियल येणार आहे. या पद्धतीचं कलेक्शन आहे, बघू शकता. हजार बाराशे रुपये प्राईज आहे मार्केट. हे बघा, हे आपल्याकडे अशा टाईपचं डिजिटल प्रिंटमध्ये मिळणार आहे तुम्हाला कलेक्शन. आपल्याकडे कमी रेंजमध्ये मिळणार आहे तुम्हाला, जोडी ऑफरमध्ये मिळणार आहे. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे हे कॉटन बेसमध्ये बघा, असं नवीन आलेलं आहे, नवीन ट्रेंड. हे बघा, हे एक कॅटलॉग पीस आहेत. हे कॅटलॉग आहे पूर्ण ओरिजिनल फाय डी कॅटलॉगमध्ये मिळणार आहे. हे तुम्हाला बाराशे तेराशे रुपये मार्केट प्राईज आहे. आपल्याकडे केवळ म्हणजे सिंगल बाराशे पंधराशे मार्केटला मिळणार आहे, आपल्याकडे अठराशेमध्ये दोन मिळणार आहे. हे कॅटलॉग पीस ओरिजिनल फाय डीचे कॅटलॉग आहेत, त्या कॅटलॉगमध्ये तुम्हाला असं कलेक्शन मिळणार आहे जोडी ऑफरमध्ये. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघू शकता कॅटलॉग पीसमध्ये, हे डिजिटल कॅटलॉगमध्ये बघा, सॉफ्ट मटेरियल असं हे कॅटलॉग पीस मटेरियल बघू शकता तुम्ही. कलर चार्टला कमी नाही, अशा टाईपचं कलर चार्ट येणार आहेत. या पद्धतीचे कलर चार्ट मिळणार आहेत. हे बघू शकता या टाईपचे कलर चार्ट. हे ॲक्च्युली नऊशे हजार बाराशे रुपये सिंगल कस्टमरनं घेऊन आले ते, दादा हे एक हजार पन्नासला आमच्याकडे आहे, तुमच्याकडे काय रेट आहे? हो बरोबर आहे, सिंगल एक हजार पन्नासला आपल्याकडे हा केवळ मात्र तेराशेत दोन आहेत, तेराशेमध्ये दोन मिळणार आहे तुम्हाला या टाईपचं कॅटलॉग. यानंतरचं कलेक्शन तुम्ही आता सिरोस्कीमध्ये विथ सिरोस्की असं कॅटलॉग पीसमध्ये विथ सिरोस्की मिळणार आहे. कलर चार्ट बघू शकता, विथ सिरोस्कीमध्ये अशा टाईपचे कलर चार्ट मिळणार आहे हे सिरोस्कीमध्ये. यानंतरचं कलेक्शन तुम्ही बघू ना, फॅन्सी कलेक्शन हे बघू शकता. जे सिंगल प्राईज मार्केट नऊशे साडेनऊशे रुपये विकतात ते आपल्याकडे फक्त आणि फक्त हे अकराशेमध्ये दोन मिळणार आहे. हे फक्त आणि फक्त अकराशेमध्ये दोन.
हे बघा, या अकराशेमध्ये दोन मिळणार आहे तुम्हाला विथ सिरोस्की, असे कॅटलॉग पीसमध्ये. कलर चार्ट तर बघितलं तुम्ही, या पद्धतीचं कलर चार्ट मिळणार आहे. यानंतरचं कलर तुम्हाला मी आज कलेक्शन दाखवणार आहे ऑर्गंजा सिल्क. हे बघू शकता ऑर्गंजा सिल्क कॅटलॉग पीसमध्ये. हे ऑर्गंजा सिल्कमध्ये नवीन ट्रेंड आलेला, आता सध्या ऑर्गंजा चालू आहे ना, हे ऑर्गंजामध्ये हे बघा असं ऑर्गंजा टाईपमध्येच असं लाईट कलर, पेस्टल कलर असे कॅटलॉग पीसमध्ये तुम्हाला वेगवेगळे मिळणार आहे. या पद्धतीचं ऑर्गंजा सिल्क हे बघू शकता. हजार दोन हजार रुपये मार्केट प्राईज आहे. आपल्याकडे जोडी ऑफरमध्ये फक्त एकोणीसशे दोन आहे ती, हे फक्त आणि फक्त एकोणीसशे दोन जोडी ऑफरमध्ये. असं हे ओरिजिनल ऑर्गंजामध्ये पुन्हा ऑल डिझाईन येते, कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, ऑर्गंजा सिल्क या पद्धतीचं कलेक्शन मिळणार आहे तुम्हाला. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे. आपण बरेच कस्टमर येतात आपल्याकडे नऊवारी, नऊवारी नवरीसाठी तर पाहिजे असे शिवून मिळणार आहे तुम्हाला, नऊवारी पण मिळेल. आणि आपल्याकडे नवरी नऊवारी जे देण्याच्या वगैरे साड्या असतात प्रॉपर माझ्याकडे छापील घेतल्या तर अडीचशे तीनशेपासून आहे. हे बघू शकता, अशा टाईपचं खेळणं मिळणार आहे तुम्हाला. हे नऊवारीमध्ये छापीलमध्ये नऊवार, हे या टाईपच्या छापीलमध्ये नऊवार मिळणार आहे तुम्हाला, हे छापीलमध्ये. यानंतरचं आपण काटामध्ये जर घेतला तर काटापदरामध्ये पण मिळणार आहे. काटपदर कलेक्शन बघू शकता तुम्ही, अशा टाईपचं काटपदर कलेक्शन मिळणार आहे तुम्हाला नऊवारीमध्ये. हे कलर चार्ट बघा, या टाईपचे कलर चार्ट मिळणार आहे नऊवारीमध्ये. हे पूर्ण असं कलेक्शन मिळणार आहे पूर्ण तुम्हाला. या पद्धतीचं पूर्ण कलेक्शन बघू शकता, कलर चार्ट बघू शकता. हे या पद्धतीचं कलर कलर चार्ट हे नऊवारी काटापदरामध्ये जसं घेईल तसं तुम्ही नऊवारी आहे. माझ्याकडे दोनशे रुपयापासून नऊवारी आहे. यानंतरचं तुम्हाला मी कलेक्शन दाखवणार आहे आगळं वेगळं, म्हणजे आज पूर्ण कव्हर करणार आहे काटपदरमध्ये पूर्ण. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे पूर्ण. आपण तर प्रिंटेडचं वगैरे कलेक्शन बघितलेलं आहे. माझ्याकडे पाचशे दोन, सहाशे दोन, आठशे दोन असं वेगवेगळं कलेक्शन काटपदरमध्ये आहे. हे बघू शकता, अशा टाईपचं सॉफ्ट सिल्कमध्ये येणार आहे. हे बघा डोसा सिल्क, या पद्धतीचं डोसा सिल्क येणार आहे. हे बघू शकता, हे बाराशे दोन अशा टाईपचं पूर्ण कलेक्शन मिळणार आहे. हे बघू शकता, हे बाराशेमध्ये दोन मिळणार आहे. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघू शकता, हे असंच डोसा सिल्कमध्येच हे काटापदरामध्ये कलेक्शन मिळणार आहे या पद्धतीचं. हे बघू शकता, हे सिंगल प्राईस मार्केट दोन ते अडीच हजार रुपये. आपल्याकडे फक्त फक्त आणि फक्त हे बावीसशेमध्ये दोन आहेत. रेंज याचा कमी झालेला आहे आता. हे पूर्ण बघू शकता, हे आता हे बावीसशेमध्ये दोन. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे काटापदरामध्ये. हे बघू शकता, बरेच कस्टमरच्या दादा तुमच्याकडे पैठणी नाहीत का? हो, आपल्याकडे पैठणी पण आहेत ना. अशा बघू शकता, हे पैठणी कलेक्शन या पद्धतीचं पैठणीचं कलेक्शन मिळणार आहे. हे बघू शकता, असे कलर चार्ट बघू शकता तुम्ही, या पद्धतीचं कलर चार्ट, अशा टाईपचे कलर चार्ट मिळणार आहे पैठणीमध्ये. हे बघू शकता, प्युअर पैठणीमध्ये. पैठणी आपल्याकडे घेतला तर कमीत कमी म्हणजे हजार रुपयापासून चांगल्या पैठण्या मिळणार आहे आणि मिडियम देण्याच्या तर तीनशे साडेतीनशेपासून मिळणार आहे. अशा टाईपच्या पैठणीमध्ये प्युअर पैठणी कलेक्शन मिळणार आहे. असं पूर्ण रिच पल्लू आणि ऑल ओव्हर डिझाईन येणार आहे. हे बघू शकता, अशी ऑल ओव्हर डिझाईन या पद्धतीचं. यानंतरचं कलेक्शन आपण बघणार आहे, पैठणी कलेक्शनमध्येच मिळणार आहे.
हे बघू शकता, हे असं ब्रॉकेट सिल्क, हे साऊथ सिल्क साऊथ लुकमध्ये मिळणार आहे. हे बघू शकता साऊथ लुक, या पद्धतीचं कलर चार्ट आहेत साऊथ लुकमध्ये. हे बघू शकता, हे पूर्ण आपल्या आज पूर्ण कवर पूर्ण हेवी रेंजमध्ये कवर करणार आहे. हे साऊथ लुकमध्ये या पद्धतीचं कलेक्शन मिळणार आहे. यानंतरचं कलेक्शन मी दाखवणार आहे तुम्हाला, बघू शकता तुम्ही या पद्धतीचं सॉफ्ट सिल्कमध्ये मिळणार आहे. हे बघू शकता सॉफ्ट सिल्कमध्ये हे असं विथ गोंडा पदर मिळणार आहे. बघू शकता हे सॉफ्ट सिल्कमध्ये या पद्धतीचं सॉफ्ट सिल्क मिळणार आहे. हे बघू शकता, हे असे कलर चार्ट वगैरे बघू शकता. हे बघा, तीन साडेतीन हजार मार्केट प्राईज आहे, आपल्याकडे ऑफरमध्ये कमी रेंजमध्ये आहे आहे पूर्ण. हे बघू शकता अशा टाईपचं हे सॉफ्ट सिल्कमध्ये विथ गोंडा पदर ऑल ऑल डिझाईन येणार आहे. विथ गोंडा पदर आणि ऑल डिझाईन असे येणार आहे. बघू शकता या पद्धतीचं कलेक्शन मिळणार आहे. यानंतरचं कलेक्शन आपण पा-, पाहणार आहे साऊथमध्येच मिळ नवीन आता हेवीमध्ये आलेलं पूर्ण आहे. हे साऊथ सिल्कमध्येच हे बघू शकता, हे साऊथ सिल्कमध्ये बऱ्याच कस्टमरला कसं साऊथ लुक पाहिजे होतं, त्या हिशोबाने आपण आज पूर्ण साऊथ लुक नवीन कलेक्शन दाखवणार आहे. हे बघू शकता या पद्धतीचं कलेक्शन, अशा टाईपचं कलेक्शन मिळणार आहे साऊथ लुकमध्ये. यानंतरचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे, बघू शकता तुम्ही हे सॉफ्ट सिल्कमध्ये, हे सॉफ्ट सिल्क अशा टाईपचं कॅटलॉग पीस मिळणार आहेत पूर्ण सॉफ्ट सिल्कमध्ये. या पद्धतीचं सॉफ्ट सिल्क मिळणार आहे, अशा टाईपचं सॉफ्ट सिल्कमध्ये या पद्धतीचं कलेक्शन मिळणार आहे. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे. हे जर बघू शकता तुम्ही असं ऑफरमध्येच काही आपण कलेक्शन दाखवणार आहे. हे बघू शकता जे मार्केट दोन अडीच हजार रुपये प्राईज आहे अशा टाईपचं कलेक्शन बघू शकता. हे हे बघा, हे पंचवीसशेमध्ये दोन प्युअर पैठणी, हे पैठण्याचं कलेक्शन आहे ना प्युअर आहे, बघू शकता तुम्ही. ऑल डिझाईन आहे, असे भरलेले कोंडा पदर आपलं सॉरी असं पूर्ण डिझाईन असे येणार आहे. हे बघू शकता या पद्धतीचं कलेक्शन येणार आहे पैठणीमध्ये. हे बघू शकता असे डिझाईन, कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, कलर चार्टला कमी नाही, कलर चार्ट बघू शकता तुम्ही, असे कलर चार्ट येणार आहेत, या पद्धतीचे कलर चार्ट येणार आहेत. यानंतरचं कलेक्शन आपण बघणार आहे, असं कलेक्शन बघू आपण. हे बघा, हे पैठणी याच्या ह्याच्यामध्ये सिकोमध्ये अशा टाईपचं सिको सिल्क येणार आहे. या बघू शकता या पद्धतीचं हे कलर चार्ट बघू शकता, अशा टाईपचे कलर चार्ट मिळणार आहे. यामध्ये कलर चार्टला काही कमी नाही, अशा टाईपचे कलर चार्ट मिळणार आहेत. हे बघू शकता असे कलर चार्ट मिळणार आहे. पूर्ण आज हेवीचा पूर्ण व्हिडिओ आज आपला हेवीचा होणार आहे. पूर्ण कलेक्शन तुम्हाला मी कव्हर करणार आहे, जेवढं जास्तीत जास्त होईल तेवढं कव्हर करू आपण आज. यानंतरचं तुम्हाला मी कलेक्शन दाखवणार आहे, हे ऑर्गंजा सिल्कमध्ये वगैरे मिळणार आहे. या पद्धतीचं ऑर्गंजा सिल्क हे बघू शकता, ऑर्गंजा सिल्कमध्ये मिळणार आहे. या पद्धतीचं ऑर्गंजा सिल्क तुम्ही बघू शकता. एक पीस आपण खोलून बघू ऑर्गंजा सिल्कमध्ये. हे बघा अशा टाईपचं ऑर्गंजा सिल्क मिळणार आहे. हे पूर्ण असं कलर चार्टला कमी नाही ऑर्गंजा सिल्कमध्ये बघू शकता. अशा विथ गोंडा विथ असं लटकन येणार आहे याला ऑर्गंजा सिल्कमध्येच.
हे बघा, कलर चार्ट आहे त्याच्यामध्ये, कलर डिझाईन वगैरे वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन कलर मिळणार आहेत अशा टाईपच्या ऑर्गनच्या सिल्कमध्ये. हे पूर्ण फॅन्सी लुकमध्ये मिळणार आहे ऑर्गनच्या सिल्क तुम्हाला अशा टाईपचं. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे हे असं सॉफ्ट बनारसीमध्ये. माझ्याकडे बनारसी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हजार रुपयापासून बनारसी आहे. हे बघू शकता, हे बनारसी कलेक्शन विथ गोंडा पदर येणार आहे. अशा टाईपचं विथ गोंडा पदर विथ कॉन्ट्रास्ट ऑल बुट्टी येते आणि विथ लटकन या पद्धतीचं कलेक्शन मिळणार आहे. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे. बघू शकता तुम्ही सॉफ्ट सिल्क जसं येतं ना अशा टाईपचं कलेक्शन येणार आहे. हे बघू शकता, हे बघा असं प्लेन आणि बॉर्डरमध्ये पण मिळणार आहे तुम्हाला. असं पूर्ण डिझाईन मिळेल, प्लेन बॉर्डर मिळेल. हे बघू शकता, हे पूर्ण फॅन्सी लुकमध्ये मिळणार आहे तुम्हाला तुम्हाला असं अशा टाईपचं. आणि बरेच कस्टमर म्हणतात आता आपल्याकडे प्लेन साडी आहे का, प्लेनचं ट्रेन सध्या नवीन निघालेलं आहे. प्लेन आणि बॉर्डर पण आहे असं बघू शकता. ऑल प्लेन येते साडी. ह्याच्यात कलर चार्ट बघू शकता प्लेनमधले, या पद्धतीचे कलर चार्ट मिळतील असे प्लेनमध्ये विथ गोंडा येईल विथ लटकन आणि ऑल साडी प्लेन आणि ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये येणार आहे. सॉरी, ब्लाऊज भरलेलं येणार आहे असं अशा पद्धतीचं ब्लाऊज येणार आहे. हे बघू शकता, हा पदर येईल आणि ब्लाऊज असेल ब्रॉकेटचा ब्लाऊज. या पद्धतीचं कलेक्शन मिळणार आहे तुम्हाला. हे पूर्ण डिझायनर पूर्ण कलेक्शन मिळणार आहे तुम्हाला. हे बघू शकता या पद्धतीचे कलर चार्ट. ठीक आहे, यानंतरचं कलेक्शन आपण तुम्हाला दाखवणार आहे. बघू शकता, हे बघू शकता, हे सॉफ्ट सिल्कमध्येच आहे. हे बघू शकता सॉफ्ट सिल्कमध्ये बरेच कस्टमर आता आपल्याकडे प्युअरचं म्हणजे हा सॉफ्ट सिल्क पण मिळणार आहे. बघू शकता, एक साडी आपण खोलून बघू सॉफ्ट सिल्कमध्ये. हे बघू शकता, हे सॉफ्ट ऑल डिझाईन येते त्या पद्धतीचं ऑल डिझाईन. हे प्युअरमध्ये पॉ सॉफ्टमध्ये हे ऑल डिझाईन असे कलर चार्ट बघू शकता तुम्ही. अशा टाईपचे कलर चार्ट आहेत, या पद्धतीचे कलर चार्ट वगैरे मिळणार आहे तुम्हाला. हे बघू शकता कलर चार्ट, या पद्धतीचे कलर चार्ट येणार आहेत अशा टाईपचे. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मी दाखवणारच आहे आगळं वेगळं समजा की ऑर्गनच्या सिल्कमध्येच वेगळं कलेक्शन मिळणार आहे. हे बघू शकता, हे ऑर्गनच्या सिल्क, हे ऑर्गनच्या सिल्कमध्ये अशा टाईपचं ऑर्गनच्या सिल्क आहे. या पद्धतीचं ऑर्गनच्या सिल्क बघू शकता तुम्ही. हे ऑर्गनच्या सिल्क ऑल डिझाईन येते, ऑल डिझाईन विथ सिरोस्की, विथ सिरोस्कीमध्ये विथ गोंडा पदर आणि कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रा म्हणजे ब्लाऊज ब्रॉकेटच येणार आहे. या टाईपचं आपल्याला कलेक्शन मिळणार आहे हे ऑर्गनच्यामध्ये. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे. बघू शकता विथ गोंडा, हे सिको सिल्कमध्ये येतं व्हरायटी. हे सिको सिल्क हे बघू शकता, हे सिको सिल्क येणार आहे पूर्ण कलेक्शन सिको सिल्कचं. कलर चार्ट बघू शकता सिकोचे. हे बघा सिको सिल्क, अशा टाईपचं सिको सिल्क येणार आहे. मुनिया बॉर्डर वगैरे हर एक जे कॅटलॉग पीसमध्ये कलर चार्ट येणार आहे. बघा एक दोन तीन हे चार कलर चार्ट मिळणार आहे तुम्हाला सिकोमध्ये. या पद्धतीचं पूर्ण कलेक्शन मिळणार आहे.
यानंतरचं बघू शकता तुम्ही, जे ॲक्च्युली सॉफ्टमध्ये मिळतं, हे जानकी डिजिटल प्रिंट म्हणून आहे. हे बघा सर, शकू शकता आठशे नऊशे रुपये सिंगल प्राईज आहे. आपल्याकडे केवळ मात्र हे बाराशेत दोन आहेत. हे फक्त बाराशेत दोन, सॉफ्ट मटेरियल. कलर चार्ट बघू शकता, जानकी डिजिटल प्रिंटमध्ये बघा कलर चार्ट, या पद्धतीचे कलर चार्ट आहेत. कलर चार्टला मी सांगितल्याप्रमाणे काही कमी नाही येणार, आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चर असल्यामुळे बघू शकता कलर चार्ट अशा टाईपचे कलर चार्ट येणार आहेत. यानंतरचं तुम्हाला मी कवर दाखवणार आहे. हे बघू शकता, हे प्युअर सॉफ्ट सिल्क ह्याच्यामध्ये साऊथ लुकमध्ये, हे बघू शकता साऊथ लुक, या पद्धतीचं साऊथ लुक येणार आहे. पूर्ण ऑल साडी अशी येणार आहे. आपण वाटलं तर एक साडी ओपन करून बघू, साऊथ लुकमध्ये रिच लुक येणार आहे या पद्धतीचं. या पद्धतीचं साऊथ लुक आहे पूर्ण अशा टाईपचे. कलर चार्टला कमी नाही, हे आपण कलर चार्ट पण बघू शकता. हे साऊथ लुक अशा टाईपचं कलर कॉम्बिनेशन येणार आहे. यानंतरचं आपल्याकडे कांजीवरम, हे साऊथ कांजीवरम आहे ना, हे कांजीवरममध्ये येणार आहे, जे आता पंधरा ऑगस्टसाठी व्हाईटमध्ये पण मिळणार आहे. हे कांजीवरममध्ये अशा टाईपचे कांजीवरममध्ये कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे. हे पूर्ण आपण कव्हर केलेलं आहे पूर्ण. आणि जास्तीत जास्त म्हणजे व्हिडिओ बघ, हे आपलं ब-, पूर्ण शॉपमध्ये याचं व्हिजिट प्रयत्न करा, कारण आपल्याकडे प्रॉपर तुम्ही शॉपमध्ये आलात ना तर सर्व कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल. न्यू टेक्सटाईल मार्केटला चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल नवीन असाल तर बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.